AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मृत्यूनंतरही भोगाव्या लागतायत मरणयातना. अंत्ययात्रेसाठी नागरिकांना वाट सापडेना. खालापूर तालुक्यातील आरकसवाडी, उंबरनेरवाडी, पिंपरवाडी या आदिवासी वाड्यांकडे शासनाचे लक्ष कधी जाणार? या गावांमध्ये नुकताच एका महिलेचा मृत्यू झाला. त्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यासाठी ते मयत गावकऱ्यांना कमरेवर पाण्यातून वाट काढून न्यावे लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाण्याचा प्रचंड लोंढा, अशात मयत खांद्यावरून नेताना गावकऱ्यांना जिवंतपणी मरणयातना भोगाव्या लागत आहेत. गावामध्ये रस्त्याच नसल्यानं अशा अनेक समस्यांना येथील गावकऱ्यांना सामोरे जावे लागतंय. कामावर जा ये करण्यासाठी सुद्धा येथील नागरिकांना जीव मुठीत घेऊन दोरीच्या सहाय्यानं टांगत प्रवास करावा लागतोय. अशा वेळी कोणी आजारी पडलं किंवा काही अत्यावश्यक गोष्टीसाठी आपला जीव धोक्यात घालूनच या नागरिकांना ये जा करावी लागते. येथील रस्त्यासाठी स्थानिक आमदार महेंद्र बालदी यांनी मागील 6 महिन्यापूर्वी रस्त्यासाठी उद्घाटन केले होते, परंतु अजूनपर्यंत या रस्त्यासाठी कोणतेही काम सुरू झाले नाही. तर एखादी दुर्घटना घडून आमचा जीव गेल्याशिवाय प्रशासनाला आमच्या जीवाची किंमत कळणार नाही का, अशा संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिल्या. AKSHARAJ MEDIAसाठी चंद्रकांत सुतार, खालापूर, रायगड.
आम्ही खालापूर तालुक्यात राहतो. आज आमच्याकडे सकाळी मयत झाले होता, तो स्मशानभूमीत नेताना जी परिस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. परंतु पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, आज केंद्रातून आपल्याला करोड रुपये आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, परंतु आमच्या आदिवासींची काय परिस्थिती आहे ती आज तुम्ही समक्ष पाहू शकतात. आमचे आदिवासी मंत्री विजित कुमार साहेब कुठे असतील, तुम्ही जागे व्हा आणि आमचे आदिवासी बांधव कसे जगतात याच्याकडे जरा लक्ष असू द्या तुमचे. आणि ह्याच ब्रिजचं उद्घाटन आमच्या स्थानिक आमदार महेश बालदी यांनी केलं होतं. त्याला आज कमीत कमी 5 महिने झाले उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे एक सुद्धा कुठलाही वीट किंवा कॉन्क्रीटीकरण काही झालेलं नाही. तुम्ही समक्ष पाहू शकता. आम्ही सकाळच्या आमच्या गावातलं मयत जे नेलेलं आहे ते तुम्हाला नंतर आम्ही दाखवणारच आहे.